अन्याय चालू आहे आपल्या हिंदूवर. हिंदू एक हिंदू आहे ना, हिंदू समाज एकत्र आला पाहिजे. ते काल परवा 22 एप्रिलला ते जम्मू काश्मीरमध्ये पहलगावामध्ये तिकडं आतंकवादी आले, लहान मुलं होती, ते बातमीला आला असेल ना, लहान लहान मुलं होती आणि आतंकवादी आल्यानं सांगितलं हिंदू समाज इकडं व्हा आणि मुस्लिम फणास समाज इकडं व्हा. आणि हिंदूंना माहीत होतं ही आतंकवादी आहेत, तरी सुद्धा हिंदूंनी आपला धर्म बदलला नाही. आणि धर्म बदलला कोणी नाही शिकवलं, धर्म बदल नाही कोणी. आणि हिंदू सांगितलं, हिंदू आमचा समाज हिंदू आहे, आणि तिथं आतंकवादीने त्यांना मारून टाकलं. एवढा एवढा अन्याय कुठं जास्त काय अरे. आणि सगळ्यात त्रास धर्म बदल नाही ते म्हणजे आपले धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज. मरणदान केलं, मरण औरंग्याला, धर्माला मरणदान केलं मरण, तरी सुद्धा आपला धर्म बदलला नाही. औरंग्या म्हणतो संभाजी मुगलों की तरफ आ जाओ, हमारी तरफ आ जाओ, तुमको धर्म बदलना पडेगा, तुम्हाला जीवन दान देतो, फक्त धर्म बदल. तुम्हाला संभाजी महाराज म्हणले, औरंग्या मी काय छाटछूट दिसतो का काय छाटछूट? संभाजी महाराज म्हणतात औरंग्या हमारी तरफ आ जाओ, हिंदू की तरफ आ जाओ. अरे एवढा त्रास झाला, संभाजी महाराजांच्या डोळ्यात घातलं, कातडी सोडली, अरे काय पाप केलं, तरी सुद्धा आपल्या संभाजी महाराजांनी धर्म बदल नाही म्हणून धर्मवीर छत्रपती. अरे काय पाप केलं, आपल्याकडे काय नाही म्हणून आपण पाकिस्तानला उडवू शकत नाही, काय नाही आपल्याकडं, सैन्य आपलीच आहे, बॉर्डर आपलीच आहे, बॉर्डर सैन्य आपलीच आहे. मग तुम्हाला पाकिस्तानमधून भारतात लोक येतीलच कसं, कस काय येतील? पण आले आतंकवादी. यांनी पहिल्यापासून हे आतंकवादी आहेत. जर आतापर्यंत जर संभाजी महाराज असते तर त्यांना उडूनच टाकलं असतं. काय अन्याय केला तिकडं जम्मू काश्मीरमध्ये पहलगावमध्ये, त्या काय वाईट वाटलं असेल त्या माता माऊलीला. अरे जसं जळतं त्याला. रावण जर मरला नसता, रावणला कोणा मारायची हिंमत आहे, ते म्हणजे रामातच आहे, रामातच. विठाल आहे, विठाल.
अरे धर्म विचारून जर आतंकवादी आपल्याला मारले असतील तर आपण पेटून उठलं पाहिजे. मुस्लिम समाजाला पेटून उठलं पाहिजे हो. आपण काय पाप केलं? ते हिंदू हिंदू समाज.
वा वा वा.
आता हिंदू समाज एकत्र येण्याची काळाची गरज आहे. आतंकवादी आपल्या भारतामध्ये वाढलेले आहेत. हा, आणि मोदी सरकारला विनंती आहे, एका दिवसात पाकिस्तानला असा हल्ला होऊ द्या, असा हल्ला होऊ द्या, तर 100 वर्ष जरी झालं तर त्यांनी जर विचार केला आता हमला करायचा भारतावर, तरी सुद्धा मुस्लिम समाज थरथर कापला पाहिजे. असा हमला करा, अशी माझी विनंती मोदी साहेबांना आहे. हिंदू, ती काल परवा घडलेली घटना आहे. त्या बाईला विचारा, त्या माता माऊलीला विचारा, तिच्या पुढं हेच पाप केलं का? हेच पाप केला? विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल.
विठ्ठल.